नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री सुरेश लोहार लिखित भ्रमाचा भोपळा ही कथा आज आपण ऐकत आहोत. कमल आपल्या आई वडिलांची एकुलती एक लेक होती. तिला भाऊ नव्हता. तिच्या आई वडिलांनी हमरापूरच्या पाटलांशी सोयरीक केली आणि बाजीराव पाटील घर जावई म्हणून गोकुळवाडा या गावात आले. बाजीराव पाटलांच्या घरची परिस्थिती मध्यम अशी होती, परंतु घर जावई झाल्यामुळे श्रीमंतीच्या डौलात ते डुलू लागले. 20 एकर ऊस बागायत, 4 एकर पानमाळा, 5 एकराची द्राक्षाची बाग अन माळवं वेगळंच. लक्ष्मी धन ओतीत होती. साऱ्या मुलखात बाजीराव पाटलांच्या ऐश्वर्याची ख्याती पसरत होती. पण गरिबी आली म्हणून लाजू नका आणि श्रीमंती आली म्हणून माजू नका. बाजीराव पाटलांना संगत नडली. रोज संध्याकाळी टोळक्यांचं बोलावणं आलं की बाजीरावांचं पाय दारूच्या गोत्याकडे वळालच म्हणून समजा. गावठी म्हणता म्हणता कधी कधी देशी, डॉक्टर ब्रँडी असे घेऊन रोज संध्याकाळी बुलेट गाडीवरून स्वारी घरी येत असे.
आम्हीच या गावचं राज.
असा बाजीराव पाटलांच्या मनानं हिय्या केला आणि गावातील कोणालाही मनाला न शोभावेल असं ते बोलत. बुलेटवरून स्वारी पावसाळ्यात निघाली असता पाण्याची पिचकारी मुद्दामहून कोणाच्या तरी अंगावर उडवणार. पाहुणं, जरा दमानं गाडी चालवा.
तू कोण र मला सांगणारा? मला बाजीराव पाटील म्हणत्यात.
तुम्ही जावय पाहुणं हायसा, जावयानं जावयाच्या पायरीनं वागावं. हे सावंतांचं गाव आहे, आमची भन दिल्या म्हणून आम्ही गप हाय.
ए गपगुमान जा, आम्हीच या गावचं राजा आहे.
कोणीतरी मध्यस्थ होत आणि वादावादी मिटवीत. मग संध्याकाळीच कमलाबाई आपल्या नवऱ्याची ज्यांच्याशी वादावादी झाली त्यांच्या घरी जात, माफी मागत. परंतु ते लोक म्हणत, कमला का तुझ्या तोंडाकडं बघून आम्ही गप हाय, सगळं गाव थू थू करतया. आता काय करायचं, आपलंच दात आणि आपलंच वट. बरं, अगोदर पाहुणा लय चांगला होता, पण आता काय बिनसलाय.
अहो ती संगत नडते ना व, संगतीनच दारूच्या नादी लागल्या. आता तरी घरातच लक्षान काय चांगलं नाही. उसाकडं बघत नाही, पानमाळ्याकडं बघत नाही, द्राक्षाच्या बागाकडं पण नाही. पोरं पण तशीच शेतातनी जाऊन दारव्हा पित्याती, कोंबडं खात्याती. ही कर्जाचा डोंगर होऊन बसलाया. कोंबड्याची शेड बांधाया कर्ज, बुलट गाडीचं कर्ज. आता लेकीच्या लग्नाला 2 एकर घालवायला लागतील तवा लगीन होईल.
असं गाऱ्हाणं मांडून कमलाबाई आपल्या घरी चालली. पण कमलाबाई घरी येते ह्यो गोंधळ, पोराचं आणि बापाचं भांडणाचं चकार. बाजीराव पाटलांच्या घरच्या भांडणांचा लोकांना वीट आला होता. रोजचं मड आणि त्याला कोण रड अशी गत झाली होती. कोणी जाता येता नमस्कार केला नाही तर त्यांना खूप राग यायचा.
का र, आम्ही या गावचं राज नव? मग न वागता तसाच कसा चाललास?
उगाच ह्या ना त्या कारणावरून लोकांची वाद घालण्यात बाजीराव पाटलांचा वेळ जात होता. लेक श्यामलाचं लगीन शेवटी 2 एकर शेत विकून डिंबात करावं लागलं. परंतु दोन्ही मुलं बापाचाच वसा पुढं चालवू लागली. तोंडाला वाटेल तसं गावकऱ्यांना बोलू लागले. एकंदरीतच सावंतांचं गाव गोकुळवाडा बाजीराव पाटलांचं विरोधकच झालं. झाले व्हायचे तेच झाले. कोंबड्यांच्या शेडाचे हप्ते भरले नाही म्हणून बँकेने घरावर जप्ती काढली. बुलट गाडीही बँकेने परत नेली. हा हा म्हणता बाजीराव पाटलांची श्रीमंती गेली आणि गरिबी आली. शर्मेनं मान खाली घालून त्यांना गावातून फिरावं लागलं. त्यांना मागील दिवस आठवलं. लक्ष्मीला आपण भोंदून खाल्लं नाही, मुलांना चांगलं वळण लावलं नाही. या विवंचनेतच त्यांना एकाएकी हृदयविकाराचा झटका आला आणि त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांचा भ्रमाचा भोपळा कधीच फुटला होता. त्यातील क्रोधरूपी बियांचं अंकुरण होऊन मुलांचं जीवन विषवत झालं होतं. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.